हॅलो फ्रेंड्स, Avishri रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी तुम्हाला गाजरचा हलवा केला आहे तो दाखवते आहे, त्याची रेसिपी दाखवते आहे. तुम्ही बघू शकता मी इथे अर्धा किलो गाजर आणले होते बाजारातून. ते सर्व स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला पाण्यामध्ये आणि त्याच्यावर जी माती वगैरे लागते आणि मग हे स्वच्छ धुतल्यानंतर एका ताटात काढूया आपण. थंडीच्या दिवसामध्ये भरपूर गाजर येतात बाजारामध्ये. आता हे आपण पिलरच्या साहाय्याने आपल्याला जे त्याच्यावरचं पिलरच्या साहाय्याने आपल्याला साल काढून घ्यायची आहे त्याची गाजराची. तुम्ही बघू शकता तो कचरा मी जो बाजूला ठेवला आहे तो टाकून द्यायचा आहे. आणि आता इथे मी एक खिसणी घेतली आणि त्या खिसणीवर आपण गाजर चांगला खिसून घ्यायचा आहे. तो गाजर खिसताना बाजूबाजूनेच तो खिसायचा आहे, मध्ये जे सूळ आहे ते आपल्याला घ्यायचं नाही आहे. सूळ जो असतो तो त्याने आपल्या पोटात दुखू शकतो, म्हणून तो मी वापरत नाही, म्हणजे माझ्या भाजीमध्ये तरी. तुमचा काय अनुभव आहे त्याप्रमाणे तुम्ही तो घेऊ शकता किंवा नाही घेऊ शकत, पण मी इथे तो नाही वापरत. तर मी इथे बाजूबाजूने सर्व खीस तो खिसून घेतलेला आहे एका खिसणीने. आता हे अर्धा किलो जे गाजर होते त्याचा आपण पूर्ण खीस करून घेतलेला आहे आणि जे सूळ निघाले आहेत ते मी बाजूला ठेवले, ते मी कचऱ्यात टाकून देणार आहे. तर इथे आपला खीस पूर्ण खिसून झालेला आहे. एक कढई घेऊया आणि त्या कढईमध्ये मी 4 टेबलस्पून तूप टाकलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं की आपण हा खीस आहे तो भाजायचा आहे. हे तूप चांगलं वितळत आहे तोपर्यंत जो पूर्ण खीस आपण ताटामध्ये ठेवलेला आहे तो आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे आता. आणि या तुपावर आपल्याला तो चांगला भाजायचा आहे एकसारखा. त्याला चांगलं हलवत राहायचं आहे जेणेकरून तूप आहे ते सगळीकडे लागलं जाईल आणि एकसारखं आपल्याला ते गाजर जे आहे ते शिजेल. आता इथे तुम्ही बघू शकता मी 10 मिनटं त्याला चांगलं हलवलेलं आहे. त्याचा कलर थोडा चेंज झाला आहे, तुम्ही बघू शकता.
इथे मी तुपामध्ये थोडे बदाम टाकले, बदामचे काप केलेत आणि ते टाकले. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट अवेलेबल असतील ते तुम्ही टाकू शकता. बदाम, काजू, पिस्ता, मनुके हे आपण ॲड करू शकतो या हलव्यामध्ये. माझ्याकडे बदाम होते तर मी बदामचे काप केलेत आणि त्याचं आता रोस्ट करते ते तुपामध्ये आणि हे मी नंतर शेवटी ॲड करणार आहे. इथे आपण 10 मिनटं चांगलं तुपावर आपण आपला जो खीस आहे गाजरचा तो चांगला हलवून घेतलेला आहे. आता इथे आपण साखर ॲड करूया. इथे मी अर्धा किलो माझा खीस आहे तर मी पाव किलोच्या आसपास 250 ग्राम्स मी साखर घेतलेली आहे. अर्ध प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे, जशी क्वांटिटी असेल त्याच्या अर्ध किंवा त्याच्याही निम्मं आपण घेऊ शकतो, एक चतुर्थांश. पण तुम्ही तुमचं साखरेचं प्रमाण तुम्हाला कसं किती गोड हवं आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. आता याच्यामध्ये मी एक माझी साठवलेली जी साय आहे, मलई आहे, ती पण मी टाकणार आहे. त्याच्यामुळे मी साखरेचं प्रमाण कमीच घेतलं होतं. ही मलई आहे, मी एक वाटीभर मी जी साठवलेली आहे ती जी फ्रीझरमध्ये मी ठेवते नेहमी मलई काढून, तर ती पण ॲड केलेली आहे. तुम्ही खवासुद्धा ॲड करू शकता, त्याप्रमाणे तुमचं साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे आपण वेलची पावडर ठेवलेली आहे. वेलची पावडर मी वाटून घेतली होती, ती आता मी याच्यामध्ये टाकणार आहे. एक 7 ते 8 वेलची चांगली भाजून घ्यायची आपल्याला तव्यामध्ये आणि मग ती मिक्सरला लावून साखरेबरोबर आपण ती वाटून घेऊ शकतो. त्याची बारीक पूड होते एकदम. साली काढायची काही गरज नसते, सालीसकटच आपल्याला तव्यामध्ये ती भाजायची आणि मग ती मिक्सरला लावून साखरेबरोबर ती मिक्सरला लावून आपल्याला बारीक पेस्ट त्याची होते. तर वेलची पावडर मी आता पूर्ण भाजत आल्यावरती टाकलेली आहे. इथे मी बदामसुद्धा ॲड केलेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता माझा हलवा जवळजवळ होत आलेला आहे, म्हणून मी आता त्यात वेलची पावडर जी आपण पावडर करून ठेवली आहे ती टाकली आहे. एक 5 मिनटं तुम्ही ते पाणी आटेपर्यंत गॅस चालू ठेवा आणि तो हलवा चांगला शिजू द्या. पाणी राहिलं नाही पाहिजे, पूर्ण असं हे घट्ट झालं पाहिजे हे मिश्रण. तर आपला हलवा आता रेडी झालेला आहे. तुम्ही पण जरूर ट्राय करा. थंडीमध्ये भरपूर आता गाजर आलेले आहेत, त्याप्रमाणे तुम्ही ट्राय करू शकता. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझं channel. Thank you for watching.